मंडळी, डी एस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण सध्या आंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी दाखल झालो आहेत आणि आता या ठिकाणी महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे. आता आपण काय मराठा बांधवांशी चर्चा करणार आहोत. काका, काय सांगाल, आज तुम्ही आंतरवाली सराटीमध्ये आला आहात, काय चर्चा झाली आहे?
हेच पर हे काढण्यासाठी कुणबी पत्र काढण्या हे हैदराबाद गॅरेजनुसार.
हां, कुणबी प्रमाणपत्र हैदराबाद गॅजेटनुसार. नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतोय आंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी बैठक सुरू आहे. आपण हे नक्कीच आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. काशी सर आहेत, काशी सरांशी थोडंसं थोडंफार बोलूयात.
हा या ना, या ना.
सर, आंतरवाली सराटीमध्ये आज बैठक पार पडलेली आहे, काय सांगाल?
बैठक झालेली आहे. प्रत्येक मराठा समाज बांधवाचं प्रत्येकाचं कुणबी प्रमाणपत्र निघणार. फक्त कसं असतं आपल्याकडं, अं, म्हणजे शिजूस तर दम निघतो पण ते न्यूज तर दम निघत नाही. बरोबर आहे ना बाप्पा? आता आरक्षण भेटलेलं आहे, फक्त न्यूज तर दम काढा. हळूहळू आजचं उद्या भेटन, आजच्या व्हॅलिडिटी उद्या होईन, पण सगळ्याची होणार. मनोजदादा जरांगे पाटील सगळ्यांसाठी कार्यरत आहेत आणि त्यामुळं हा सगळा मराठा समाजाचा आंतरवली झालेला आहे. दादांनी जो काय संदेश द्यायचा आमच्यापाशी दिलेला आहे, हा संदेश घेऊन आम्ही गावागावात जाणार आणि प्रत्येक माणसाला कुणबी प्रमाणपत्र मिळवून देणार.
सर, हैदराबाद गॅजेट सरकारने लागू केलेला आहे, यामध्ये काय सांगाल तुम्ही? आता स पुढचं नियोजन कसं असणार आहे? हैदराबाद गॅजेटनुसार मराठा बांधवांना नोंदी कशा मिळेल?
जे आत्ता दादांनी सांगितलं की जे जी आरमधील ज्या तरतुदी आहे त्या आधारे आम्हाला कुणबी सर्टिफिकेट मिळणारच. आता काही आमचा भोळा भाबळा समाज आहे, अडाणी समाज आहे, त्याच्यामुळं काही चुकीचं मार्गदर्शन करते लोक, त्यामुळे थोडाफार त्रास होतो, बाकी काही नाही, भेटणारच आहे.
नक्कीच मित्रांनो, आपण अजून काही मराठा बांधवांशी आपण चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल, कुठून आलात?
मी अंतरवाली सराटी.
आंतरवाली म्हणजे आंतरवालीचेच तुम्ही.
हो
आज सर बैठक पार पडली दादांची.
हो, चालू आहे, सुरू आहे.
हा, बैठक सुरू आहे.
बोला ना.
आता सरकारने हैदराबाद गॅजेट लागू केलेला आहे,
हैदराबाद दोन सप्टेंबरला जी आर दिला आपल्याला, तर काय तुम्हाला काय विचारायचे?
म्हणजे आता इथून पुढे कुणबी नोंदी वगैरे शोधण्यासाठी मराठ्यांना मदत कशी होणार आहे?
सुरू आहे आता दोन सप्टेंबरपासून सतरा सप्टेंबरला सरकारच्या अधिकृत पालकमंत्र्यांनी, पालकमंत्री हा जिल्ह्याचा मुख्यमंत्री असतो, प्रत्येक मराठवाड्यातल्या बहुतेक जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्याच्या स्वहस्ते सरकारच्या प्रतिनिधीनं या हैदराबाद गॅजेटनुसार कसं आरक्षण मिळतंय, प्रमाणपत्र कुणबी कसं भेटतंय, त्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्राची प्रातिनिधिक स्वरूपात वाटप केलेली आहे.
हो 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 हां
आणि आता ते कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचा जो डाटा आहे तो इतका सोपा करून टाकलेला आहे. त्यासाठीच आजची दादांनी मीटिंग बोलवलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यातील आर प्रमाणपत्र कसं मिळावं यासाठी जे अभ्यासक आहेत, ज्यांना माहिती आहे, अशाच पोरांना आपण इथं बोलवलं होतं, परंतु संख्या फार मोठी झालेली आहे. सध्या दादा त्यांच्याशी संवाद साधतात आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाला ते प्रमाणपत्र निश्चितच मिळेल.
सर, काय सांगाल एकंदरीत हैदराबाद गॅजेटनुसार मराठवाड्याला मराठा बांधव जे मराठवाड्यातला आहे तो आरक्षणामध्ये गेलेला आहे. गावातील कुळातील हा जो शब्द प्रयोग झालेला आहे, संपूर्ण मराठवाडा आरक्षणात जाणार आहे.
हो, याबद्दल दोन सप्टेंबरला जो आपला जी आर निघालेला आहे, संपूर्ण मराठवाड्यामधले संपूर्ण मराठी आता कुणबीमध्ये जाणार आहेत. त्याच्यात काही निश्चिंत यत्किंचितही बाब किंवा अडचण नाही. मी आहे मुखेड तालुका, नांदेड जिल्हा या ठिकाणून आलेलो आहे. या ठिकाणी मीटिंग दादांनी लावली होती आणि संपूर्ण व्यवस्थित पद्धतीनं डॉक्युमेंट कसे तयार करायचे आणि त्या सादर करायचे आणि ज्या आमच्या तालुक्यातसुद्धा बऱ्याच जणांचे कुणबीच्या नोंदी सापडलेत, प्रमाणपत्रसुद्धा निघालेले आहेत. तरी पण आता राहिले त्या पाहुण्यांना, मित्रांना, सगळ्यांना कुळ कुळ या शब्दानुसार आपण लागू करणार आहे असं दादांनी आश्वासन दिलेले आहे आणि सरकारसुद्धा त्या पद्धतीनं पावले उचललेले आहे. आम्हाला सर्वांना प्रमाणपत्र मिळतील ही आम्हाला आता निश्चित अशी गॅरंटी आहे.
दादा, काय सांगाल, आज बैठक पार पडली?
अ, बैठकीमध्ये मुद्दा हाच होता की जे मराठी बांधव आहेत ज्यांच्या नोंदी कुठे भेटतील यावर सविस्तर चर्चा झाली आणि जे अभ्यासक आले होते ज्यांनी याच्या अगोदर कुणबी प्रमाणपत्र काढलेले आहेत त्यांनी सविस्तरपणे माहिती दिली. एकंदरीत सर्व मराठ्यांना याचा फायदा व्हावा, जेणेकरून जे खूप गरीब आहेत, ज्यांना गरज आहेत, ज्यांचे मुलं आता शिकतायत पण क फीज भरण्याच्या अभावी जे मागे आलेत त्यांच्यासाठी हे गरजेचं आहे. बैठकीचा मुद्दा खूप चांगला होता, सगळे आलेत आणि दादांनी सगळ्यांना सविस्तरपणे सांगितले.
प्रत्येक तालुका लेवलचे सगळे प्रतिनिधी मराठा सेवक आलेले आहेत.
प्रत्येक तालुक्यातून मी सुद्धा वैजापूर तालुक्यातून आलेलो आहेत. इतक्या लांबून येण्याचं कारण हेच आहे की जे अडाणी लोक आहेत, ज्यांना काही कळत नाहीत त्यांना ती माहिती देणं माझं कर्तव्य आहे. तसं मी मदत दादांकडून आणि बाकीच्या लोकांकडून माहिती घेतली. आता ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र कसं काढता येईल याबद्दल मी सविस्तर माहिती देईल आणि बाकीच्यांना आणखी लोकांना संघटित करून प्रमाणपत्र लवकर लवकर मिळण्यासाठी आम्ही आणखी काय प्रयत्न करू याबद्दल सुद्धा माहिती देणार आहेत.
काका, कुठून आलात?
माऊलीचा गा आपेगाव पैठण तालुका.
बरं, काय बैठक पार पडली आज दादांची?
न- आम्ही जरा उशीर झाला होता आम्हाला.
उशीर झाला.
हा, उशीर.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी अजून काही आपल्या मराठा बांधवांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांनी आज आंतरवाली या ठिकाणी अ, बैठक बोलवली होती. नेमकं बैठकीचं अ, विषय काय होते, कुठल्या कुठल्या विषयावर चर्चा झाली, आपल्या अ, सोबत काही मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. दादा, आज बैठकीसाठी आला तुम्ही, कुठल्या विषयावर चर्चा झाली, काय सांगाल?
जे हैदराबादचं गॅजेट या ठिकाणी लागू झाले, परंतु मराठा समाजामध्ये जे संभ्रम होता की अर्ज कसे करायचे त्याबद्दल व्यवस्थित या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि त्याच्यानुसार सर्व मराठा बांधवांना अशी विनंती करतो की त्या हैदराबादच्या गॅजेटनुसार जो अर्जाचा नमुना आपल्याला देण्यात आलेला आहे तो नमुना घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यानुसार कागदाची पूर्तता करायची आणि ते त्या ठिकाणी दाखल करायची.
आपल्यासोबत अजूनही काही समाज बांधव. दादा, अ, दादांनी काय मार्गदर्शन केले, जे मराठा गाव लेवलला, तालुका लेवलला जे समाज बांधव आहेत त्यांना काय मार्गदर्शन केले?
हैदराबाद गॅजेट मधील नोंदीनुसार अ, शासनाकडून जो फॉर्म भरून घेण्यात येईल त्याबद्दल माहिती देण्यात आली. इथे काय कागदपत्रांची पूर्तता करायची काय नाही याबाबत याबाबत इत्यंभूत माहिती दिली आणि समाजामध्ये असणारा जवळपास संभ्रम दूर झाला असं मी म्हणेल.
अ, आपल्यासोबत अजूनही काय समाज बांधव. दादा कुठून आलात? दादांनी काय काय सूचना दिल्या तुम्हाला?
मी छत्रपती संभाजीनगर सोयगाव तालुक्यातला आहे, रहिवासी आहे. दादांनी अशा सूचना दिल्या की सर्व मराठा बांधवांनी आपली आपली नोंद जमलून सोमवार मंगळवारपर्यंत फायली दाखल कराव्या. दादांनी आदेश दिला की बुवा ज्यांची नोंद आहे त्यांनी त्वरितल्या त्वरित लवकरात लवकर फायली दाखल करण्यात याव्या. हां,
अ, तुम्ही कुठून आलात?
सोयगाव.
सोयगाव. काय काय मार्गदर्शन केलं मनोज दादांनी?
त्याने सांगितले कशा पद्धतीने नोंदणी काढायच्या, कसं काय, हा
अच्छा,
हे मार्गदर्शन केलं.
सेतूमधले सेतूमध्ये जायचं बा, जसं तिथून अर्ज काढून घ्यायचा, त्याच्यावर उपचार जे जे डॉक्युमेंट सांगितले त्या नाही करायचे पुढची प्रोसेस.
तर या ज्या ठिकाणी अ, काही काही म्हणजे अ, हैदराबाद गॅजेटनुसार अ, आपण अर्ज करावा असा अ, सल्ला या ठिकाणी अ, सन्माननीय मनोज जरांगे पाटील यां- यांनी मराठा सेवकांना दिलेला. आपल्यासोबत अजूनही काही समाज बांधव. दादा कुठून आलात आणि दादांनी काय सूचना दिल्यात गाव लेवलच्या मराठा समाजा बांधवांना?
वसमत तालुका. दादांनी सूचना दिलेली आहे की आता हैदराबाद गॅजेटनुसार जे आपल्याला जी आर दिलेला आहे त्याच्यानुसार गाववाईज गाव थरावर समिती जी नेमलेली आहे त्यांच्याकडे आधी अर्ज करायचे आणि तिथून मग ते नंतर जे काय प्रोसिजर आहे, जे डॉक्युमेंट मागतील त्याची पूर्तता करायची आणि कुणबी नोंद काढून घ्यायची. हो.
तुम्ही बैठकीला होता, तुम्ही काय ऐकलं दादाच्या म्हणजे सूचना काय होत्या?
हे आपलं समाज इतकं नाही अजून कोणाला हे कातगायचा मेळ लागत ते तिथून समजा त्या कातगायसाठी इथपर्यंत यावं लागलं. म्हणजे ज्या सगळं सोपं असतंय पण कुठं कुठं दादाने एक प्रश्न सांगितला ना, पैसा असल्यावर कोणीही आपण गाडी घेऊ कुठं बी, पण नसल्यावर काय करावं लागेल त्याच्यातला सगळा आपण तोटका ऐकून घेतला आता आणि सगळे लोक कामाला लागले. आता आपला सोमवारपासून जार भरायची आणि आपला ते प्रमाणपत्र मिळवायचे, कुणबी प्रमाणपत्र. हो, हे
तर हे होते मराठा समाज बांधव जे की या ठिकाणी आंतरवालीला बैठकीच्या ठिकाणी आले होते.